नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज मी तोंडी लावण्यासाठी कैरीचा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. Kanda Kairi अर्थात भरलेले कांदे करणार आहोत. याला कैरीचं कांदा घालून केलेलं लोणचं देखील म्हणू शकता. हे करण्यासाठी पातीचा कांदा लागतो. मुळाचा भाग काढून टाकावा. पात कापून काढून हा असा कांदा घेतला आहे. वरची एक साल काढून टाकली आहे. भरल्या वांग्याप्रमाणेच कांद्याला उभा आडवा काप द्यायचा आहे. पाकळ्या जर सुट्या झाल्या नसतील तर असा मुळाचा भाग कापून काढून पाकळ्या थोड्याशा सुट्या करून घ्याव्यात. कांदा असल्यामुळं हा पदार्थ जास्त दिवस टिकत नाही. दोन ते तीन दिवसातच संपतील या दृष्टीनं दहा ते बाराच कांदे मी कापून घेतले आहेत. एका कैरीची साल काढून घेतली आहे. छोटी कैरी घ्यावी किंवा मोठी कैरी जर असेल तर अर्धी कैरी पुरेशी होते. कैरी किसून घ्यायची आहे. खूप मोठा किस नको, बारीक किस असावा. यामध्ये एक चमचा लोणचे मसाला घातला आहे. कैरीच्या लोणच्यासाठीचा तयार मसाला आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. एक ते दीड चमचा साखर घातली आहे. लोणचे मसाला जर नसेल तर लाल तिखट, हळद आणि हिंग घालू शकता. सर्व एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. ही कैरी कांद्यामध्ये भरायची आहे. अगदी वांग्यांमध्ये मसाला भरतो त्याप्रमाणेच भरायचा आहे. उभ्या आडव्या दोन्ही कापांमध्ये मसाला भरायचा आहे. याप्रमाणे सगळे कांदे भरून घेतले आहे. फोडणी देण्यासाठी कढल्यात किंवा या ठिकाणी मी छोट्या पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केला आहे. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी घालावी. गॅस बंद करावा. पाव चमचा हिंग घातला आहे. ही फोडणी थंड होऊ द्यावी. थंड झाल्यावर कांद्यावर ही फोडणी घातली आहे. पिठलं भाकरी, भाजी भाकरी किंवा अगदी पोळी भाजी सोबतही ही Kanda Kairi तोंडी लावण म्हणून छान लागते. फ्रीजमध्येच ठेवावी आणि दोन ते तीन दिवसातच हे कांदे संपवावेत. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.